तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत रचना शरीरमधला तिसरा अध्याय, ज्याचे नाव आहे गर्भशरीर. आता गर्भशरीरचं आयुर्वेदामध्ये पंधरा मार्कचं वेटेज आहे आणि मॉडर्नमध्ये पाच मार्कचं वेटेज आहे. आता जसं आपण गर्भशरीर हा आयुर्वेदमध्ये करणार आहोत तेच सेम आपण मॉडर्नमध्ये पण अप्लाय करू शकतो, किंवा मॉडर्नमध्ये जे आपण शिकलेलं आहे जसं की प्लॅसेंटा फॉर्मेशन, त्याच्यानंतर अम्बिलिकल कॉर्ड फॉर्मेशन, हेच आपण इकडे आयुर्वेदिकमध्ये ट्रान्सलेट करून ते पण यूज करू शकतो. तर आता आपण पहिले बघणार आहोत की नेमके ए सी क्यू कशावर आहेत, ए सी क्यू कोणते आहेत, एल ए क्यू कोणते आहेत आणि एम सी क्यू कोणते आहेत. तर सगळ्यात पहिले जे सांगितलेलं आहे की गर्भव्याख्या, गर्भव्याख्येवर येतो ए सी क्यू. त्याच्यानंतर जे दुसरं आहे कन्सेप्ट ऑफ शुक्र आणि आर्तो, याच्यावर पण ए सी क्यू येतो. मग आहे मासानुमासिक गर्भवृद्धी, ज्याच्यावर एल ए क्यू येतो. मा मागच्या वेळेस आणि त्याच्या मागच्या वेळेस एल ए क्यू आले होते, पण जेव्हा आमचं ह्यावेळेस पेपर झाला तेव्हा आमच्या पेपरला एल ए क्यू नव्हता आला. मे बी तुमच्या पेपरला हंड्रेड पर्सेंट त्याच्यावर एल ए क्यू येईल. त्याच्यानंतर आहे पंचमहाभूत इन गर्भवृद्धी, त्याच्यावर जास्त करून एम सी क्यूज विचारले जातात. त्याच्यानंतर बीज, बीजभाग, बीजभाग वगैरे याच्यावर पण एम सी क्यूज विचारला जातो. त्याच्यानंतर गर्भपोषण हा पण एम सी क्यूचाच पॉईंट आहे. त्याच्यानंतर ह्याची अपार निर्मिती, गर्भना गर्भनाभ नाडी, त्याच्यानंतर गर्भ अंगप्रत्यंग उत्पत्ती, हे जे आहे हे ए सी क्यूसाठी आहे. गर्भविकृती विचारली जात नाही. आणि त्याच्यानंतर हे जे अंगप्रत्यंग उत्पत्ती आहे ह्याच्यावर एम सी क्यू पण विचारला जातो. आता जे अपार निर्मिती आहे आणि हे तर त्याच्यात अपार निर्मिती म्हणजे प्लॅसेंटा फॉर्मेशन आणि हे अम्बिलिकल कॉर्ड फॉर्मेशन. तर अशा प्रकारे पूर्णपणे आपण एकदा पॅटर्न बघितलेला आहे की ए सी क्यू कशावर येते आणि एल ए क्यू कशावर येते. तर आता आपण पुढं जाऊया आणि चॅप्टर बघूया. तर आता चॅप्टर आहे गर्भशारीर. गर्भशारीरमध्ये सगळ्यात मेन काय आहे, गर्भाची व्याख्या. गर्भाची व्याख्या आता पेपरमध्ये विचारताना ते विचारते की सुश्रुतनुसार गर्भाची व्याख्या सांगा किंवा चरकनुसार सांगा. तर आता आपण बघणार आहोत सुश्रुतनुसार. त्यांनी काय सांगितलेलं आहे, शुक्रशोणित गर्भशयस्थम आत्मप्रकृती विकार समूर्छितम गर्भयुत्युच्यते. म्हणजेच मातेच्या गर्भाशयात शुक्र व शोणित यांचा संयोग होऊन त्यामध्ये आत्मा, प्रकृती व विकार यांचा संयोगाने जे घनीभूत आकार निर्माण होतो त्यास गर्भ असे म्हणतात. त्याच्यानंतर चरक काय म्हणतात, शुक्रशोणित जीवम संयोगम संयोगे तू खलु कुशीगते गर्भसंज्ञा. आता कुशी म्हणजे तर त्यांनी गर्भ सांगितलेला आहे. आता शुक्र म्हणजे पुरुष बीज व शोणित स्त्री बीज यांच्या जीवासह कुशीमध्ये, कुक्षीमध्ये म्हणजे काय, गर्भाशयात संयोग होतो, त्यावेळी जे निर्माण होते त्यास गर्भ असे म्हणतात. त्यानंतर चरकांचा अजून एक श्लोक आहे, गर्भस्तु खलु अंतरिक्ष वायवनिगतयो भूमिविकारश्चेतनाधिष्ठानभूत. म्हणजे गर्भ म्हणजे आकाश, वायू, अग्नी, जल, भूमी व त्यांचे विकार म्हणजेच पंचमहाभूतापासून निर्माण झालेले वातादी तीन दोष, कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय तसेच मन असून त्याचे चेतनेचे अधिष्ठान असते. अशा प्रकारे गर्भाची व्याख्या सांगितलेली आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत शुक्र.
आता शुक्रावर पण जर प्रश्न विचारला गेला तर शुक्रावर पहिले त्याचं क्वेश्चन असा येतो की शुक्राचं स्वरूप सांगा आणि शुद्ध शुक्राचे लक्षणं सांगा. आणि फक्त असाच एक ए सी क्यू येत नाही, ए सी क्यूमध्ये विचारताना शुक्र पण विचारतात आणि त्यासहित आर्तव पण विचारतात. म्हणजे की आता आर्तवचं स्वरूप आणि आर्तवचे लक्षण, शुक्राचे स्वरूप आणि शुक्राचे लक्षण. आता जसं की शुक्राचे पर्याय आहेत तेज, रेत, बीज आणि वीर्य. आता शुक्र म्हणजे पुरुष बीज. या शरीरातील सप्तम धातू, शेवटचा धातू, उच्च धातू मानलेला आहे. ते सर्व धातूंच्या सार स्वरूपात उत्पन्न होते, सर्व धातूंची परिणिती होऊन ते तयार होते. आता स्वरूपमध्ये काय सांगितलेलं आहे, यात पृथ्वी, आप, तेज, वायू ही महाभूते असतात व ते षड्रसयुक्त असते. गुणांच्या दृष्टीने त्यास सौम्य मानले आहेत. त्याच्यानंतर शुद्ध शुद्ध शुक्राचे लक्षणं सांगितलेले आहे. त्याचा श्लोक आहे स्फटिकांबन द्रवं स्निग्धं मधुरं मधुगंधीच शुक्रमिच्छन्ति केचितु तेलक्षोद्रिणं तथा. म्हणजे शुद्ध शुक्र हे स्फटिकासारखे श्वेत, द्रव द्रवरूप, स्निग्ध, मधुर रसाचे व मधुर गंधाचे असते. काही आचार्याच्या मते तेलासारखे व मधासारखे दिसणारे शुक्र शुद्ध शुक्र होय. म्हणजे हे झालं शुद्ध शुक्राचे लक्षणं. त्याच्यानंतर आहे त्याचे अजून चरकानुसार पण सांगितलेले की शुद्ध शुक्र स्निग्ध असतो, घट असतो, चिकट असतो, मधुर असतो, अर्थात पाक न होणारे स्फटिकाप्रमाणे श्वेत असते. आयुर्वेदात शुक्र हे द्रव्यरूप सांगितलेले आहे. त्याच्यानंतर बघणार आहोत आर्तव. आर्तव पण हा एस सी क्यूज, म्हणजे मी पहिले सांगितले की दोन्ही कंबाईन करूनच विचारतात. त्याच्यात पण काय स्वरूप विचारतात आणि शुद्ध आर्तवचे लक्षण विचारतात. आता स्वरूप म्हणजे काय सांगितलेलं आहे, आर्तव हे रक्ताप्रमाणे अग्निमहाभूत प्रधान आहे. काही आचार्यांनी आर्तवलाही स्त्री शरीरातील शुक्र हा सातवा धातू मानलेला आहे. आणि त्याचप्रमाणे शुद्ध आर्तवाचे लक्षणं पण सांगितलेले आहे. सशाच्या रक्ताप्रमाणे लाल रंगाचे, लाक्षा रसाप्रमाणे रंगाचे, ज्याच्या कपड्यावर डाग पडत नाही असे आर्तव शुद्ध आर्तव होय, हे त्याचे लक्षण आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत दुसरा पॉईंट जो आहे की, की गर्भ विकासात त्रिदोष आणि पंचमहाभूतांची भूमिका. याच्यावर एस एम सी क्यू विचारला जातो, तर हे तुम्ही फक्त एकदा वाचून घेतलं तरी पुरेसे आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत एल क्यू. एल क्यू कशावर विचारला जातो, मास अनुमासिक गर्भवृद्धिक्रम. आता याच्यात जे पूर्ण नवम मास आहेत, जे पूर्ण नऊ मास आहेत, तुम्हाला त्याचे श्लोक पाठ करणं गरजेचं आहे. आता त्याच्यात कोणते श्लोक पाठ करायचे, सुश्रुतांचे. चरकचे नाही केले तरी चालेल, पण सुश्रुत याच्यात जेवढे पण सुश्रुतांचे श्लोक सांगितलेले आहेत ते करणं आवश्यक आहे. आता प्रथम मास म्हणजे पहिल्या मासमध्ये काय सांगितलेलं आहे, प्रथम मासी कललम जायते, म्हणजे पहिल्या महिन्यात गर्भ कलल स्वरूपाचा असतो. आता कलल म्हणजेच काय सांगितलेलं आहे, मासांचा गोळा. त्यानंतर सांगितलेलं आहे द्वितीय मास. आता द्वितीय मासमध्ये काय सांगितलेलं आहे, द्वितीय शीत उष्म नीले प्रपच्यमानानां महाभूतानां संघातो घन संजायते यदि पिंड पुमानः स्त्रीचेत पेशी नपुसकम च दुर्बुद्धिमिति. आता त्याचा इथं अर्थ दिलेला आहे. त्याच्यात काय सांगितलेलं आहे, दुसऱ्या महिन्यात कफ पित्त वायू यांच्यामुळे परिपक्व झालेला गर्भ घन होतो व त्यास आकार प्राप्त होतो. त्याच आकार पिंडासारखा असेल तर तो पुरुष, पेशीसारखा लांबट असेल तर स्त्री व अबु अबुर्दाप्रमाणे अर्धगोल असेल म्हणजे अर्धगोल असेल तर नपुसकम गर्भ संभवतो. असं द्वितीय मासमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे पहिल्या मासमध्ये काय होतं आहे, मासाचा गोळा तयार होतो, द्वितीय मासमध्ये आकार भेटतो. आता तृतीय मासमध्ये काय सांगितलेलं आहे, तृतीये हस्तपादशिरसा पंचपिंडका निर्वर्तन्ते अंगप्रत्यंग विभाग सूक्ष्म भवती. म्हणजेच तिसऱ्या महिन्यात दोन हात दोन पाय व शिर असे पाच पिंडगोळे उत्पन्न होतात. तसेच अंगप्रत्यंग सूक्ष्म स्वरूपात निर्माण होतात. त्याच्या म्हणजे याच्यात काय सांगितलं, तृतीय मासामध्ये दोन हात दोन पाय व शिर यांचे म्हणजे पिंड तयार होते, म्हणजे एक फॉर्मेशन तयार व्हायला सुरुवात होतं थर्ड तिसऱ्या महिन्यात. त्याच्यानंतर फोर्थ मंथमध्ये चतुर्मासमध्ये काय सांगितलेलं आहे, चतुर्थे सर्व अंग प्रत्यंग विभागः प्रव्यक्तः भवति गर्भहृदय प्रव्यक प्रव्यक्ती भावचेतन धातुरभिव्यक्तो भवति. आता याच्यात काय सांगितलेलं आहे, चतुर्मासमध्ये म्हणजे सर्व अंग प्रत्यंगाचे विभाग थोडे डेव्हलप व्हायला सुरुवात होती. आणि सगळ्यात मेन चतुर्मासमध्ये गर्भहृदय प्रव्यक्ती सांगितलेली आहे, म्हणजे की दोन हृदय असतात. तर खाली त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. चौथ्या महिन्यात सर्व अंग प्रत्यंग विभाग पहिल्यापेक्षा अधिक स्पष्ट होतात. गर्भाचे हृदय व्यक्त झाल्यामुळे चेतना धातू अभिव्यक्त होऊन संपंदने जाणवतात, कारण हृदय हे चेतनेचे स्थान आहे. या महिन्यात गर्भ इंद्रियांच्या विषयांमध्ये मातेद्वारा आपल्या इच्छा प्रकट करतो. तसेच या महिन्यात माता दोन हृदययुक्त होते, म्हणून त्याला म्हणून तिला दोय हृदयनी म्हणतात, जिला डोहाळे लागले म्हणतात. या कालात डो डोहारडे म्हणजे डोहाळे पूर्ण केले असता उत्तम वीर्यवर्णीय संतती उत्पन्न होते. मात्र डोहारड्यांची दो हृदयांची अपेक्षा उपेक्षा केली असता गर्भामध्ये व्यंग निर्माण होतो. आता याच्यात तुम्हाला एम सी क्यू पण येऊ शकतो की मा दोन हृदययुक्त होणे काय म्हणतात त्याला, तर दो हृदयनी असं तुम्ही सांगू शकता. त्याच्यानंतर आहे पंचमास, म्हणजे पाचव्या महिन्यात काय होते, त्यात काय सांगितलेलं आहे सुश्रुतांनी, पंचमे मनः प्रतिबुद्धतरम भवती. आता त्याचा अर्थ असा सांगितलेला आहे की पाचव्या महिन्यात गर्भाच्या मनास जाणीव उत्पन्न होते. कारण की आता पहिले तर हृदय चौथ्या महिन्यात काय सांगितलं की हृदय फॉर्म होतो, तर हृदय जेव्हा फॉर्म होतो तेव्हा मग त्याला थोडी मानस जाणीव होते व्हायला लागते. त्याच्यानंतर षष्ट षष्ठ मास म्हणजेच सहाव्या महिन्यात, सहाव्या महिन्यात काय सांगितलं, षष्ठे बुद्धी, म्हणजे सुश्रुत मते या महिन्यात गर्भाला बुद्धी प्राप्त होते. तर चरक मते या महिन्यात इतर महिन्यापेक्षा जास्त प्रमाणात बल व वर्ण यांची वृद्धी होते.
त्याच्यानंतर सप्तमास, सप्तमास म्हणजे सेवन्थ मंथमध्ये त्यात काय सांगितलेलं आहे, सप्तमे सर्वांग प्रत्यंग विभाग प्रव्यक्तर. आता त्याच्यात काय सांगितलेलं आहे, सातव्या महिन्यात सर्व अंग प्रत्यंग विभाग अधिक स्पष्ट होतात. त्याच्यानंतर अष्टम मास, अष्टम मासमध्ये काय सांगितलेलं आहे, अष्टमे स्थिरती भवेत्योजः. याच्यात ओज धातूचं सांगितलेलं आहे. याचं जर हे केलं संधी विग्रह, अष्टम स्थिरः अभवत योजः ओजः असं सांगितलेलं आहे. तर त्याचा अर्थ काय होतो खाली, आठव्या महिन्यात ओज अस्थिर असते, ते रस रक्तस्रवणीद्वारे मातेच्या शरीर शरीरातून गर्भाकडे तसेच गर्भाकडून मातेकडे जाते. अष्टमासमध्ये हे काम होतं. त्याच्यानंतर नवम मास जो शेवटचा आहे, तर नवम मासमध्ये काय सांगितलेलं आहे की नवम दशम एकादश द्वादश नामयंतमस्मिन जायते आतोयंतः विकार भवती. म्हणजे नवव्या महिन्यात गर्भाची सर्व अंग प्रत्यंग सुपरिपक्व होतात. सु सुश्रुतमते नववा, दहावा किंवा अकरावा, बारावा यापैकी कोणत्या तरी एका महिन्यात प्राकृत प्रसूती होते. यानंतर होणारी प्रसूती विकारयुक्त असते. आता हा झाला न नवव्या महिन्यातला पॉईंट. पण एक सहाव्या महिन्यात जो दुसरा एक पॉईंट आहे त्यात असं सांगितलेलं आहे की जर सहाव्या महिन्यात अकाल प्रसव होऊन बालकाचा जन्म झाला असता ते योग्य काळजी घेतली असता जीवित राहू शकतो. हा पॉईंट लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर गर्भ उत्पादक भाव हा सहजासहजी विचारला जात नाही, पण लक्षात असला पाहिजे. याच्यात कंपॅरिझन केलेलं आहे. कंपॅरिझन कशासोबत केलेलं आहे की नेमकं गर्भाची उत्पत्ती कशी होते, तेव्हा सांगितलेलं आहे की जसं एक वृक्ष म्हणजे झाडाची निर्मिती होण्यासाठी काय करायला लागतं, ऋतू ऋतू बघायला लागतो, क्षेत्र बघायला लागतं. क्षेत्रच म्हणजे आता जर आपण आपल्या याच्यात बघितलं आयुर्वेदामध्ये, तर जर आपण याला रिलेट करतो त्यात गर्भाची उत्पत्ती सांगितली. क्षेत्र म्हणजे ज्या ठिकाणी गर्भाची उत्पत्ती होते क्षेत्र. त्याच्यानंतर आहे अंबू, बीज. म्हणजे जेव्हा आपण हे सगळ्यांचं एक म्हणजे जेव्हा हे सगळ्यांची एकदम बरोबर प्रोसेस होते तेव्हा गर्भ उत्पादक भाव तयार होतो, म्हणजेच गर्भ उत्पत्तीची सामग्री याला असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत गर्भपोषण. गर्भपोषणमध्ये पण एम सी क्यूच आहे, तर एम सी क्यू म्हणजे तुम्ही एकदा फक्त ते वाचून पण घेतलं तरी ते होऊन जातं. त्याच्यानंतर आहे हे दोन पॉईंट्स जे आहे की अपार निर्माण ज्याला प्लॅसेंटा फॉर्मेशन म्हणतात आणि नाभी नाडी निर्माण म्हणजे अम्बिलिकल कॉर्ड फॉर्मेशन. आता याच्यात माहिती दिलेली आहे बघा, पण जर सपोज तुम्हाला जर आता हे तुम्ही वाचलं आणि तुम्हाला एकदम थोडं असं वाटतं की हे शब्द एकदम असे आठवणार नाही लिहिताना, तर तुम्ही जे मॉडर्नमध्ये वाचलेलं आहे अम्बिलिकल कॉर्ड फॉर्मेशन प्लॅसेंटा फॉर्मेशनमध्ये, जर ते तुम्ही मराठीमध्ये ट्रान्सलेट करून पण सांगितलं ना तरी जमतं, कारण की मॉडर्नमध्ये umbilical cord formation placenta formation खूप लाँगमध्ये सांगितलेलं आहे आणि याच्या शॉर्टमध्ये जर ते लाँग तुम्ही कन्वर्ट पण केला इकडे मराठीमध्ये तुम्हाला एकदम ते सोपं जाईल. एकदा आपण एकदा प्लॅसेंटा फॉर्मेशनचे कार्य वाचून घेऊया. आता कार्य काय आहे, गर्भनाभिनाडी गर्भाच्या नाभीपासून निघून अपारेस, अपरेस म्हणजे काय प्लॅसेंटा, तर अपरेस चिटकलेली असते व अपारा गर्भाशयास संलग्न असतो. अपारा ही अप्रत्यक्षप्रमाणे मातेच्या हृदयाशी संलग्न असते. मातेच्या आहाररस मृत्यूहृदयातून मातृहृदयातून निघून अपरेद्वारे गर्भनाडीबिनाडीत व नंतर गर्भशरीर पोहोचविले जाते. त्याच्यानंतर आपण ना नाभिनाडी निर्माणचं बघू. नाडी निर्माणचं कार्य काय सांगितलेलं आहे की गर्भनाभिनाडी ही अपरेशी म्हणजेच प्लॅसेंटा प्लॅसेंटा जोडलेली असते व अपारा गर्भाशयाला परिणामी ते अप्रत्यक्षतः मातृहृदयाशी जोडलेली असते. यामुळे मातेच्या आहाररसाचे वहन मातेच्या हृदयातून रसवाहिनीद्वारे अपरेत व अपरेतून गर्भिणी गर्भनाभीद्वारे गर्भाला गर्भाकडे जाते. त्याच्यानंतर जी अवयव उत्पत्ती याच्यावर पण एम सी क्यूच विचारला जातो. त्याच्यानंतर आहे दुसरा पॉईंट अंगप्रत्यंगी उत्पत्तिक्रम, याच्यावर पण एम सी क्यू आहे, तर तुम्ही हे एकदा वाचून घेतले तर तुम्हाला सोपं जाईल. त्याच्यानंतर आता मी याच्यात नोट्स याच्यामुळं आता जे हे जे आपण बघितले एवढे पॉईंट, ज्यात ए सी क्यू आहे, एल ए क्यू आहे, तर आपण ए सी क्यू किती बघितले, आपण ए सी क्यू बघितले पाच आणि एल ए क्यू बघितला एक, आणि एम सी क्यूसाठी पण पॉईंट्स तीन तीन आपल्याला टॉपिक्स भेटले. अशा प्रकारे गर्भ पूर्णपणे सांगितलेला आहे. आता तुम्ही जेव्हा गर्भाचा अभ्यास करसाल तेव्हा आयुर्वेद रिलेटेड गर्भ करून त्याच्यासोबत एम्ब्रिओलॉजी म्हणजे मॉडर्नमधून हे दोन्ही एकसोबत वाचा, म्हणजे तुम्हाला ते काही जर इकडं मराठी ट्रान्सलेट असेल म्हणजे काही शब्द तुम्हाला कळत नसेल ते तुम्हाला कळून जातील. आणि मी याचे शॉर्ट नोट्स याच्यामुळे नव्हते बनवले, कारण की हा चॅप्टर असा आहे की त्याच्या शॉर्ट नोट्स नाही जमत, जेवढं बुकमध्ये दिलेलं आहे तेवढं एकदा वाचलं की ते सोप्या प्रमाणात लक्षात पण राहतं आणि ते सोपं पडतं. तरी मी प्रयत्न करेन की याचे शॉर्ट नोट्स बनवायचे आणि जसे नोट्स बनतील मी तुम्हाला सेंड करून देईल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.